थोडीशी अक्कल की आपण कोणाच्या घरी जातोय, आपल्याला काय अधिकार घरी जायचा? तुमच्या कुठल्या अधिकाऱ्याने तुला यायला सांगितलं माझ्याकडे?
P S I Khan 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 P S I.
कोण लाव रे पी एस I खानला, त्याला जोपर्यंत येत नाही याला सोडायचं नाही.
Sir, हा कोण आहे सर?
काय कोण काय तुम्ही तुमची ओळख सांगा. बसा
मी एस बी स्पेशल ब्रँच.
बसा बसा बसा, याला चहा पण बसा बसा, आता तुमची मजा येईल इथे. बसा, चांगलं केलं तुम्ही.
कुठल्या पोलीस स्टेशन? कुठल्या पोलीस स्टेशन? पोलीस स्टेशन नाही, स्पेशल ब्रँच एस बी.
म्हणजे तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आलात. तुम्ही कुठे बसलेले होतात?
कुठे सर? नाही सर, मला एस बी ब्रँच दिला आहे.
तुम्ही आलात कुठनं?
मी
कुठे बसलेले होतात?
एस बी ब्रँच Vartak Nagar police station मला दिलं, वर्तकनगर पोलीस स्टेशन दिलं सर.
कुठे? हा ठीक आहे. तुम्हाला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना, माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे.
हो सर.
तुम्ही कशी आलात?
सर, मला वरिष्ठांनी सांगितलं नाही,
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घालाल? हा दरोडा आहे, माझ्या घरात चोरी झाली. मी आता वरती गेलेलो तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेले चार, त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझ्या चार चेन चोरीला गेल्या तर तुम्ही चोरल्या.
ते पत्रकार परिषद नाही, ते बोलले पत्रकार परिषद.
तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता?